महाराष्ट्र, मी हरीश अंकुश इंगळे. आज कल्याणपूर्व इथं मेट्रो मॉलच्या इथं भली मोठी गाडी अडकलेली आहे आणि या गाडी अडकण्याचं एक कारण की ह्या पोलिसांनी दलाली घेतली ट्रॉफिकवाल्यांनी, म्हणून ही गाडी अडकलेली आहे. आणि आज अख्ख्या कल्याणमध्ये मेट्रोचं काम चालू आहे, विकासक कामं चालू आहे आणि तसेच शहाडचा बीड ब्रिज बंद केलेला आहे. तो ब्रिज बंद केल्यानंतर आयुक्तांना किंवा आजी माजी आमदार किंवा न नगरसेवक समाजसेवक यांना वाटलं नाही की आयुक्ताशी बसून आम्ही तोडगा काढूया. आज शहाडचा ब्रिज बंद केल्यानंतर दुर्गाडीच्या ब्रिजचं काम चालू आहे आणि दुर्गाडीला एक साईडचा ब्रिज बंद केला आहे, एक साईडला अख्खे खड्डे पडल्यात, लोकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. महापालिका घटित केल्या जाते दोनशे त्रेचाळीस थनुसार तर सामाजिक न्याय आणि आर्थिक विकास व्हावा, परंतु इथं जनता बेहाल आहे. जनतेचे शाळकरी मुलांना त्रास होतोय, सर्वसामान्य शिक्षण सर्वसामान्यांना कामाला जायला त्रास होतोय.
ते साहेब आले, ते साहेब होते वाटतं नाही, ते साहेब नाईटला होते.
तसेच आज लोक हॉस्पिटलमध्ये कोणी अडकलं असेल, कोणी एमर्जन्सी असेल, याला जबाब देणार कोण? कल्याणचे A C P D C P आपले गेटे साहेब की आपले तसेच आपले सन संजय जाधव साहेब, तसेच आपले कर्तव्यदक्ष पोलीस आपले झेंडे साहेब. आज ह्या कल्याणची तितरबितर अवस्था आहे. आयुक्त कुठेही सक्षम नाही. जर सक्षम असता तर बेहाल नसती जनता. आज ट्रॉफिकवाले सांडभोर साहेब त्यांची मी बदली करायला घेतलेली, ते असक्षम कार्यकर्ता आहे, कारण त्यांना काम येत नाही. सांडभोर साहेब ट्रॉफिकवाले काय गेलो तर सा इंगळे ए सी पी सी बोल. अहो ए सी पी सी आम्ही का बोलावं? ट्रॉफिक ए सी पी सी तुमच्या हातात चक्कीनाका चौकी आहे, हे कल्याणपूरचं नियोजन तुमच्या हातात असताना या एवढ्या मोठ्या गाड्या येतात कसे? सचिन सांडभोर सक्षम अधिकारी नाही, त्याला ट्रॉफिक सांभाळता येत नाही, अधिकारी नियुक्त करता येत नाही, त्याला कोणीतरी ऑपरेट करताय. तो गेलो का तो सीधा माझी कंबर दाखवतो, इंगळे आम्ही ट्रॉफिक काढून काढून आमची कंबर गेली. अहो कंबर जायची गरज काय? तुम्ही एवढा पगार घेताना तुमच्या अधिकारी एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या सोडत असतील, त्या चुकीचा प्रकार चाललेला आहे. हा हा प्रकार थांबला पाहिजे. जनता बेहाल आहे, जनतेला कुठे ना कुठे न्याय द्यायचं काम करावा. आणि बघू शकता कशा प्रकारे चालेल आज काय प्रकारे काय प्रकारे काय पद्धत आहे की आज कल्याणपूर पुरा बेहाल आहे आणि जनता बेहाल आहे. आपण पाहिलं असेल कशा प्रकारे ब्लास्ट होतोय, कसं काय. जनतेची सुरक्षा ना नेत्याच्या हातात आहे, ना पक्षाच्या हातात आहे, ना कोणत्या कार्यकर्त्याच्या हातात आहे. जनता फक्त स्वतःच्या जीवावर स्वतःचं कर्तृत्व व स्वतः सुरक्षित राहावा हीच विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
अरे तीन वाजल्यापासून.